सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताईंसाठी असलेला बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा ब्लेंडेड कोर्स यामधील घटक संच दहा मधील घटक एक मधील दुसरा नियोजनाचे प्रकार यावरील प्रश्नमंजुषा आपण आता सोडवणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इतर अंगणवाडी ताईंसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून ते पण आपले ब्लेंडेड कोर्स लवकरात लवकर पूर्ण करतील. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज नऊ या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला तर बघूया आपण या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. तर तीन, चार, पाच, सहा, सहा प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. अरे वा, सहा प्रश्न आहेत आणि छोटे छोटे आहेत सहा प्रश्न. बघूया आपण याचं उत्तर आपल्याला काय देता येईल. तर बघा, प्रश्न क्रमांक एक काय म्हणतो तर एका अंगणवाडी ताईने मुक्त खेळ सुरुवातीला घेतला कारण मुले अंगणवाडी हवीत. हे विधान बरोबर आहे की चूक आहे? तर हे विधान अगदी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन वर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक दोन वर क्लिक करूया. प्रश्न क्रमांक एक चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बरोबर. चला या पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. प्रश्न क्रमांक दोन, ठराविक वेळेतच गाणी घेणे आवश्यक असते. हे विधान चूक आहे की बरोबर आहे? ठराविक वेळेतच गाणी घेणे आवश्यक असते, नाही, हे विधान चूक आहे. चला ऑप्शन क्रमांक एक ला क्लिक करूया. त्यानंतर पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन वर जाण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी खूप मेहनत घेऊन आपल्यापर्यंत प्रश्नमंजुषेचे व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग प्रश्न क्रमांक तीन बघूया. मुलांना आपण काय केले यावर प्रतिसाद देता येत नाही, त्यासाठी वेळ ठेवण्याची गरज नाही. मुलांना आपण काय केले यावर प्रतिसाद देता येत नाही, त्यासाठी वेळ ठेवण्याची गरज नाही. हे विधान चूक आहे की बरोबर आहे? हे विधान चूक आहे. चला तर मग चूक या ऑप्शनवर क्लिक करूया.
यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, खाऊ सुट्टीचा वेळ नियोजनात धरण्याची गरज नसते. खाऊ सुट्टीचा वेळ नियोजनात धरण्याची गरज नसते हे विधानसुद्धा चूक आहे. खाऊ सुट्टीचा वेळ नियोजनात घ्यायचाच असतो, त्यानुसार नियोजन करावे लागत असते. तर हे विधान चूक आहे. ऑप्शन क्रमांक एक त्यावर क्लिक करूया. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाचवा, प्रत्येक उपक्रम हा ठरवलेल्या वेळेतच होणे आवश्यक असतो. हे विधानसुद्धा चूक आहे, कारण की आपल्या नियोजनामध्ये थोडीफार लवचिकता असावीच लागते. चला आता पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक शेवटचा, प्रश्न क्रमांक सहा, भाषा आणि परिसर अभ्यास हे उपक्रम एका पाठोपाठ न घेता मध्ये एखादा सोपा उपक्रम घ्यावा. बरोबर, अगदी बरोबर. ऑप्शन क्रमांक दोनला आपल्याला क्लिक करायचे आहेत. अशा प्रकारे आपण साही प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत. आता या साही प्रश्नाची उत्तर आपले बरोबर आले किंवा नाही हे आपण चेक करणार आहोत. चला तर मग सबमिट बटनावर क्लिक करूया. त्यानंतर सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया आणि नंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. बघा, आपल्या प्रश्नाची उत्तरे दाखवण्यात आलेली आहेत. आता आपण किती प्रश्न बरोबर केलेले आहेत हे दिसणार आहेत. बघा, सिक्स आउट ऑफ सिक्स साही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. आपण बघून घेऊ शकतात. खूप छोटे छोटे प्रश्न होते, चूक की बरोबरच होते त्यामध्ये, फक्त जास्त मोठाले नव्हते. आतापर्यंत घटक संच सहामध्ये सर्वात जास्त प्रश्नमंजुषा आलेली होती आणि प्रश्नमंजुषा दहामध्ये खूपच सोपी दाखवण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्याला आपल्या व्हिडिओला एक लाईक तर बनतोच. चला तर मग एक लाईक करून द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.